मग सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आपण थोडीशी पालक काढून आणलेली आहे. मी सकाळ सकाळी आमच्या मम्मीबाई येऊन पालक काढून घेऊन गेलेत. चला आपण साहेब काय करायला लागलेत बघू. चला
कांदा लावायला लागले, शूट करणार नाही आता.
काय करताय हो?
कांदा लावायला आलोय ग.
कसले कांदा लावायला लाय?
ज्वाला.
ज्वाला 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 ज्वाला. इथं कांद्याचं बी आणलेलं आहे, म्हणजे तराव आणलंय.
करावं.
तराव
तिथली पेंडी घेऊन ये आणि कात्री पण घेऊन ये इकडं.
कात्री पण आणू.
हा. एका पेंडीत इथं एवढ्या एवढ्यात लागले हो.
होय, मग तेवढंच लागणार की. हे कांद्याचं पिशवीचं बी तराव खायपुरतंच लावा लागलंय. गाईस गाईस हाय गाईस गाईस
गाय
गाय नाही गाईस.
म्हणलं गया कुठनं आल्या अजून म्हणलं. विमान धावतो
वरती इमान चाललेला आहे. कुठं गेले इमान? आबाळात आकाशात दिसेना झाले. थांबा तुम्हाला दाखवते. डोक्याच्या वरनं चालले.
इथंच आहे ना?
आधी मी हुडकते मग तुम्हाला सांगते. काय वर मुंडी करून बघा तर घेऊ कुठं आहे.
एखादी धाव की. आवाज येतोय नाही नुसता. आवाजाच्या उलट्या दिशेला बघायचं कधी बी.
पुढे गेला असेल. हे इमान बघायला आले दोघं कसे. इमान इकडं पुढे गेला असेल काय सूर्य?
गेले गेले.
गेलं वाटतं इमान. कुठे गेलं काय माहित नाही. हे आम्ही लावलेलं आहे शेपू. हे
शेपू
थोडासा इकडे थोडीशी पालक टाकले अजून खायला येईल म्हणून रोज.
शेपू चांगले आले की आता.
मग शेपू मस्त आली की. आणि टिबकचं पाणी डिगी डिगी चालू असते यांचं. इकडे एक सारा मेथी आणि कोथिंबीर टाकलेले आहे. आल्यानंतर तुम्हाला दाखवते. सध्याला मी इथं उभारून उभारूनच भिजलेले आहे बघा. हे टिबकच्या पाईप आणलंय ना,
रेन पाईप आहे पाहिजे.
रेन पाईप आहे म्हणूनच ना. हा मग काय, तुम्ही काय काय केले रानात हे पण आम्हाला सांगा कमेंट करून. आणि काही जरी शेत शेतीसाठी काही तर स्टीप माहिती असली तरी पण कमेंट करून सांगत जावा. काही चुकलं केलं तरी पण. ओके, अशा तऱ्हेने हे सर्व आमचं इथलं रान आहे. अशा तऱ्हेने आपण कांदा लावून झालेले आहेत आपले पूर्ण कडेपर्यंत इकडे लावले. आता असं विचारू नका की तुम्ही एवढ्या साऱ्या गव्हाच्या मध्ये एवढा साराच कसं काय मोकळा आहे, कारण एवढ्या साऱ्यात गहू चालले नाहीत म्हणून आम्ही काहीतरी डोकं लावून भाजी खायापुरतं तर करावं म्हटलं. एवढ्या साऱ्यात भरपूर काय आम्ही लावलेलं आहे. तुम्हाला तर मग अशी सांगितलेच मी.
आधी हे बघा, छानशी भाजी वगैरे सगळं आले. आता थोड्या दिवसात इथं भेंडी पण लावली आहे बघा एवढ्यात. आणि देव पण म्हणला एवढ्यात तुम्ही भाजी करून खा निवांत मस्तपैकी. चला, अशा तऱ्हेने आपले कांदे लावून झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, सपोर्ट करा नक्कीच. कसा वाटतोय आमचा गहू पण हे पण सांगा. Okay, bye bye.